नमस्कार, मी शारदा, Shardas Department या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी महाराष्ट्रीयन पद्धतीचं झणझणीत असं वांग्याचं भरीत केलेलं आहे. इथंही वांगे स्वच्छ धुवून अशी कट करून मी अशा पद्धतीने उलटसुलट करून भाजून घेतलेली आहे. आता ही जी वांगी आहेत ती थंड करून याची साल काढून घ्यायची आहे. यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. 2 मोठे कांदे कापून घेतले होते ते सुद्धा मी तेलात घातलेले आहे आणि मिनिटभर हा कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग थोडा बदलला की त्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या त्या घातलेल्या आहे. 4-5 हिरव्या मिरचीचे तुकडे, भरपूर असा कढीपत्ता आणि शेंगदाणे भाजून त्याचे मी तुकडे करून घेतले होते ते घातलेले आहे. हे मिनिटभर परत परतून घेतलेलं आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरे आणि हळद घालून परत हे मसाले परतून घेतलेले आहे. छान असा आपला मसाला एकजीव झालेला आहे. आता सालं काढून घेतलेली वांगी आहेत ती यामध्ये घालायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं भरीत जे आहे ते छान घोटून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून घोटून घ्यायचं आहे. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. छान असं मी घोटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मिनिटभरासाठी झाकण ठेवून दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी भरिताला वाफ आलेली आहे. अशा प्रकारे आपलं इथं झणझणीत महाराष्ट्रीयन पद्धतीचं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.